आज सतरा ऑक्टोबरला तलासरी-उधवा राज्य मार्गावर एक मेगा एक्सल टेम्पो क्रमांक G J one five A T five three two नाईनला अचानक आग लागल्याची घटना आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. हा टेम्पो उधवाकडून वापीच्या दिशेने जात असताना अचानक त्यामधून धूर येऊ लागला आणि काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण केले. गाडीतील चालकाने वेळीच गाडी थांबवून बाहेर उडी घेत जीव वाचवला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गावकरी आणि तलासरी पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. गावकऱ्यांनी पाण्याच्या मदतीने आणि पोलिसांनी आग विझवण्याचे प्रयत्न करत गाडीतील आग नियंत्रणात आणली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आगीचे नेमके कारण स्पष्ट झाले नसले तरी वाहनातील वायरिंगमधील शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. News police reporter Ashraf Khan, Talasari.
तेवढाच आहे, पाईप तेवढाच आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.